घर केली केली उद्ध्वस्त बऱ्याच लोकांनी माझ्यावर टीका केली की हे पाकिट घेऊन सरकारचं पाकिट घेऊन इथे आले असतील तर बिलकुल नाही मला हजारो फोन आले जीव घेणारे तुला गोळ्या घालू तुला मारून टाकू माजला का असं तस अशा प्रकारचे फोन आले पाणी प्या पाणी प्या जरांगे पाटील पाणी प्या पाणी प्या।, प्या।, प्या, प्या तुम्ही पाणी प्या।, प्या।, प्या मला लोक सांगू संतन फिंतन मला सारं तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा उच्चार केला मी म्हणलं जरांगे तुझे शंभर अपराध भरले आमचा मराठा समाज फार मायावरू आहे फार भोळा समाज आहे फार गोड समाज आहे त्याला लोक लक्षात येत नाही त्याला असं वाटतं महाराजाशी काय बोलू राहिले बा काल परवापर्यंत महाराज आणि माझ त्या मधल्या काळामध्ये तुम्ही आता कोणतरी पत्रकार बांधवणी विचारत का तर मी फोटोसाठी लालची नाही शिल्पी कारण हे करान त्यासाठी नाही पण कामाच्या संयोगानं काही फोटो निघालेत आणि संभाजीनगरचे विभागीय उपायुक्त हे त्यांना आणि मी त्यांना मसुदा समजून सांगण्याकरता स्टेजवर एकदा बसलो तर त्या ठिकाणी त्यांचे स्वतःचे शब्द येतं जरांगे पाटलांचे त्याच्यामुळं मी जरांगे पाटलांचा सहकारी नाही त्यांच्या टीममध्ये नाही हा आक्षेप कुणालाही करता येणार नाही जरांगे पाटलांचा व्हिडिओ आहे जरांगे पाटलांनी क्लिअर कट सांगितलं मी कालही त्या एका व्हिडिओवर ऐकून दाखवलं की जरांगे पाटलांनी सांगितलं तुम्हाला ऐकून दाखवतो मी तो व्हिडिओ व्हिडिओ असा आहे की महा जरांगे पाटील मला म्हणतात की महाराज आहेत या ठिकाणी महाराज करू लागायला आहेत महाराज साक्षीदार आहेत हे तुम्हाला मी व्हिडिओ ऐकून दाखवतो बर आता उलट काय केलं ते सांगतो महाराज भेटीत महाराज साक्षाला आहेत म्हणून कारण ते करू लागले सगळं त्याच्यामध्ये उलट काय केलं ते सांगतो महाराज भेटीत महाराज साक्षाला आहेत देखला म्हणून कारण ते करू लागले सगळं त्याच्यामध्ये पाठवून देतो आणि फोटो येतो मला परत येतो बर आता उलट काय केलं ते सांगतो महाराज भेटीत महाराज साक्षाला आहेत कारण ते करू लागले सगळं त्याच्यामध्ये परत येतं बघा काय केलं ते सांगतो महाराज साक्षाला आहे सगळं त्याच्यामध्ये आता तुम्हाला हा आवाज आला असेल कारण महाराज इथं आहेत महाराज करू लागायला आहेत त्यांची तिकडची भाषा आहे गावरा आमची ग्रामीण भाषा आहे आणि महाराज साक्षीला आहेत मी जरांगेच्या प्रत्येक कृतीला साक्षीदार आहे हे जरांगे मनोज जरांगे यांचं आपण आता स्टेटमेंट त्यांचा व्हिडिओ चॅनेलवर उपलब्ध आहे म्हणजे कुणी असं म्हणणार नाही की हा माणूस कोणतरी आला आणि इथं आला आणि बसला मग समाजामध्ये दुसरा प्रश्न असा तयार होतो आक्षेप माझ्यावर असा येतो की हा माणूस प्रसिद्धीसाठी करतो का तर बिलकुल नाही आम्हाला कायम हार आमच्या गळ्यामध्ये येतं आम्हाला तुकोबराने भरपूर दिलेलं आहे भरपूर आईवडिलांनी तुकोबराने आम्हाला भरपूर दिलं प्रसिद्धीचा हव्यास नाही पैशाचा हव्यास नाही माझ्या परिसरामध्ये बऱ्याच लोकांनी माझ्यावर टीका केली की हे पाकिटं घेऊन सरकारचं पाकिट घेऊन इथं आले असतील तर बिलकुल नाही माझ्या परिसरात विचारा मी कीर्तनाचे पर पैसे घेत नाही उलट देतो अजून माझ्यावर काही वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप त्या ठिकाणी त्यांनी नोंदवले त्याचं पुढे मी निराकरण करेन पण तुम्ही असं म्हणताना तर तुम्हाला आत्ताच का झालं तुम्हाला जरांगी हे खोर होता हे तुम्हाला माहिती होतं तुम्ही आत्ताच का बोलले मी आत्ता बोललो नाही मी साधारण तीन दिवसापूर्वी माझ्या मनातली जी खतखली ती एका छोट्याशा युट्यूबच्या चॅनेलवर टाकली आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये कोट्यावधी लोकांनी अनेक पोर्टलवरती गेली आणि कोटी कोटी लोकांच्या पुढे ती लोकांनी पाहिली मला हजारो फोन आले समर्थनाचे फोन आले आणि शिव्या शाप देणारे दोन्ही फोन आले जीव घेणारे तुला गोळ्या घालू तुला मारून टाकू माजला का असं तसं अशा प्रकारचे फोन आले पण मी त्याला उत्तर दिलं माझा धर्म सत्य सांगणं हा माझा धर्म आहे तो का म्हणे बरा सत्याचा साया असं नवनिता असं नाही पुन्हा तुमच्या बाजूला बहुमत जरी असलं किती लोक तुमच्या बाजूला असले आणि मी जर एकटा असल तरी मी सत्य सांगणार गेलेली हो पाचशे वर्षापूर्वी एकटाच म्हणत होता पृथ्वी बोले आणि सगळं जग आणि सगळे धर्मग्रंथ म्हणत होते पृथ्वी कशी आहे सपाटे कोण खरं ठरलं याचं उत्तर दिन भारस्कर महाराज बरोबर आहे की जरांगे बरोबर आहे आणि सगळ्यात जास्त जसं एखाद्याचे शंभर अपराध भरतात आमच्या भगवान श्रीकृष्णाने सांगितले शिशुपालाचे शंभर अपराध भरले त्याला मारलं तसं या जरांगेचे शंभर अपराध भरलेत आणि शंभर अपराध कोणचा आहे तर ह्या जरांगीनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा अपमान केला आणि तो मी कधीच सहन करू शकत नाही मी कशासाठी गेलो तिच्या स्टेजवर स्टेजवर गेलो त्या जरांगीला म्हणलो सगळे लोक म्हणत होते पाटील पाणी प्या पाणी प्या पाणी प्या जरांगे पाटील पाणी प्या अशा पद्धतीने घोषणा झालं होती एक लहान निकरू गेल्या हातात बाटली तिने जरांगी त्यांचं ऐकलं नाही आणि शेवटी मी म्हणलं बाबा मी देहूवरून आलो मी काय सरकार नाही मी नेहमी या सरकारच्या विरोधात भूमिका मांडत आलेलो आहे मी देहून आलो आपण एक गलासभर पाणी प्या तर जरांगे तुम्ही हे एक छान ते सगळं व्यवस्थित दाखवलं या का याच्यात ते नेमके दोघं कोण जरांगेला समजून सांगणारे ते दोघे कोण आणि मी जरांगेंना सांगितलं पाणी प्या जरांगे विचार करतायत याच्या हातून पाणी पिऊ का नको काय विचार करतायत कारण जरांगेंच्या लक्षात आलं मी जर याच्या हातून पाणी पिलं कॅमेऱ्यासमोर तर हा मोठा होईल हा कोणतरी मोठा होईल आणि हा अहमंड हा श्रेष्ठत्वतेचा भाव खोट्या श्रेष्ठतेचा भाव त्याच्या मनात आला आणि जरांगेनी मला काय म्हणले मला मला काय मी लई लहान माझा किती हा, मला हाकलून द्या मला माझ्या मा, आम्ही मान अपमान गोवे आवेग हे गुंडोनी ठेवावे तुको कोबर ना आम्हाला मान ना अपमानाची काय नाही मी तर फार शुल्लक माणूस आहे पण हा मी याला सांगितला मी देऊन आलो तू का मने मध्ये धाडिले निरोपा तू पाणी प्या तुम्ही पाणी प्या मलाय ते मला लग सांगू संतन फिंतन मला सारं कळतं ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा येतेवर उच्चार केला मी म्हणलं जरांगे तुझे शंभर अपराध भरले मी आता मला झोपच नाही लागली तुम्हाला अजून मी पुढं काही आता एकदम नाही पुढं काही गौप्य स्फोट करणार आहे जरांग्याची आच्छ्याच नाही करणार आणि मग मी पहिला व्हिडिओ बनवला दुसरा व्हिडिओ बनवला मराठ्यांना कसं बर्बाद या जरांगी केलंय दोन्ही व्हिडिओ एका माध्यमाने ते एका आपल्या एका चॅनलच्या माध्यमातूनच ते सत्य उघडकीला आलं एका पत्रकार बांधवाने ज्यांनी ज्यांच्या ज्या मराठ्यांची घरं यांनी बर्बाद केली आणली उद्ध्वस्त केली त्यांचे मुलाखती एका चॅनलने घ्या केलेल्या आता फक्त असं भानगडा असं आहे की समाज फार लवकर विसरतो लोकबारांनी त्याच्यामुळे सांगितलं विसरजी तयार थोरं झाली आणि खूप नुकसान झालं हा झरांगे आणि म्हणून माझा वाद सुरू झाला दुसरा माझा आक्षेप आहे की या झरांगेला झरांगेत काय आक्षेप आहे माझा माझा काय भाऊबंद नाही माझं काय नुकसान केलेलं नाही तरी काय नाही आक्षेप का की याला शेजारी खुसमस करे लोक लागतात हानी हाजी करणारी लोक लागतात जरांगे मला इकडे पुराव्या तर इकडेच दिशा असे लोक लागतात आणि आमच्या कीर्तनकारांनी याच्यात कळश केला कीर्तन हे परिवर्तनाचं साधन आहे कीर्ती मानवाची गाऊ नये असे तुकोबारांनी सांगितलं आणि आमचे लाल खोटे कीर्तनकार लाज वाटायला पाहिजे असे कीर्तनकार त्या अंतरावली सराटीत जातात आणि तिथं जाऊन मानतात आता दिहू आळंदीला जायची गरज नाही अंतरावली सराटी हेच आपलं दिहू आणि हीच आपली आळंदी इथलं इथलं अरे पद्धत आहे एका महाराजांनी आभंग घेतला कीर्तनासाठी हेची दान देवा तुझा विसरण व्हावा या जरांगेच्या आंदोलनासाठी त्या कीर्तनकारांनी नालायक कीर्तनकारांनी तुकोबाराचा अभंगच बदलून टाकला ह्याची दानं देगा देवा आणि मराठ्याला आरक्षण मिळावा अरे आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही जेलमध्ये गेलो आंदोलन केलेत याचिका केल्यात के पैसे घातलेत दोन हजार सहा पासून आम्ही भांडत होत पण आम्ही कधीच असं नाही म्हणलं की तुकोबरा यांच्या अभंगात आम्ही कधी बदल केलेला नाही तुकोबार यांचा अभंग कसं बायबलमध्ये बदल करता येत नाही साहेबमध्ये बदल करता येत नाही गीतेत बदल करता येत नाही तसा ह्या महाराजांना गीतेमध्ये बदल करण्याचा काय गाठीमध्ये बदल करण्याचा काय अधिकार हा आक्षेप असे एक एक खूप तुमच्या जे अहंकार किती आहे का बोलतो मी तुम्हाला माझी तळमळ माझी प्लता सांग तुम्हाला पोटाची तळमळ